मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे अ, सातेवाडीच्या मैदानात आणि पुन्हा एकदा व्हाईट गोल्ड सिद्ध केलं. अमरदा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल, कसं जुळलं आज? अ, जुळवायचं म्हणजे आता ती घरचीच गाडी झाली, घोट आणि चिक्या पळवायचं म्हटल्यावर घरचाच विषय झाला.
ही घरचीच गाडी आहे, त्यामुळे काय जुळवायचा विषय नाही. हो, ही घरचीच गाडी आहे, त्यामुळे काय विषय नाही त्या गाडीला.
पण अ, का काय कसं नियोजन लागलं एकंदरीत आज अ, महाराष्ट्र केसरीच्या हिशोबाने?
नाही का, हे मैदान, हां, हे मोठं मैदान होतं आणि एक फ्युचर प्लॅनिंग होतं या गाडीचं की मग त्यासाठी गाडी आम्ही आत्ता पळवून बघितली.
हम्म.
कारण या गाडीचा प्रॉब्लेम एक होतं फक्त की गाडी एक दोन आणि सात आठ या तासावर पळते, हिला अजून मध्ये पळायला चान्स नाही भेटली गाडीला, म्हणजे तरी पण गाडी चांगली पळते.
हां हां. आज अ, सेमीला आणि फायनलला कुठल्या तासावर गाडी होती?
सकाळी म्हणजे दोन्ही वेळेस गटाला आणि सेमीला क डाव्याकडेने पळाली आणि फायनलला उजव्याकडेने पळाली गाडी.
हम्म. बर. अ, नेहमी गती जर बघितलं आपण तर आज तिसरा गुल तिसरा एक नंबर आहे. किती तिसरा ना?
हां, या गाडीचा तिसरा एक नंबर आहे.
या गाडीचा तिसरा नंबर आहे, म्हणजे तिसरा एक नंबर आहे.
हां हां, या गाडीचा तिसरा एक नंबर आहे.
तर अ, बघितलं तर दिवसेंदिवस गती वाढते दोघांची पण.
हां, दिवसेंदिवस गती वाढते आणि आज सर्जा पण मॅच्युरिटी दाखवत होता पळायच्या बाबतीत, त्यामुळे गाडी आज चांगली पळत होती.
हम्म. कसं वाटतं नियोजन? अ, अ, नऊ तारखेला मैदान होतंय भव्य दिव्य मोठं फॉर्च्युनरचं मैदान होतंय.
आहे आता बघू,
अपेक्षा सगळ्यांना लागल्या, सगळ्यांना वाटतं फॉर्च्युनर दारात आली पाहिजे.
सगळ्यांची तर अपेक्षा आहेच, आपण पण कस लावू त्यामुळे.
आज ठीक आहे, पंचावन्न लाखाचा जरी असला पण तरी एक एक नंबर करायचा अ, तिथं सगळ्यांचाच आग्रह राहणार आहे.
हो, ते तर आहेच, कस लावू आपण शंभर टक्के, शेवटी नशिबाचा पण एक भाग आहे.
आणि हां अ, काय सांगाल, एक अ, आदत आणि दुसरा दोन अ, वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ ठेवले एकाच मैदानात.
दोन वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ आहेत, पण दोघांना वेगवेगळी फायनल पण पाहिजे.
हम्म, हम्म.
कसा इश्यू होतो आहे की आदत आणि यांच्यामध्ये पळण्याची कॅपॅसिटी वेगवेगळी राहते दोन्ही बैलांमध्ये, दुसरा आणि त्यामुळे दोन्ही वेगवेगळे पाहिजेत, वेगवेगळे बक्षिसं.
हम्म.
फॉर्च्युनरच्या ऐवजी कमी बक्षीस दिलं तरी चालेल, पण सगळ्या गाडा मालकांना कसं आहे, वेगवेगळे फायनल असेल तर बेस्ट पडेल माझ्या हिशोबाने, कारण सगळ्यांना पण तो आनंद घेता येईल.
नक्कीच. बरोबर. हा, चिक्या किती जाते आता?
chikya आत्ता चार जाते, पाचवा करेल म्हणजे आता.
बरं. कसं नियोजन असू शकतं एकंदरीत? कुठला आ, आदत किंवा दुसरा असं काही नियोजन?
तसं काय अजून डिसाईड नाही आहे, आता आजच्या मैदानानंतर होईल, त्या मैदानाच्या हिशोबाने फाट्या वगैरे बघून ते नियोजन होईल, फाटीचा पल्ला वगैरे बघून ते नियोजन आम्ही करू.
हम्म. बरं. आजच्या मैदाना आजच्या मैदानाविषयी काय सांगाल, कसं आयोजन झालं?
आजचं मैदान म्हणजे हे महाराष्ट्र केसरी सातेवाडीचं मैदान आहे आणि असं बोललं जातं की या मैदानात जो गुलाल करेल तो आता येणाऱ्या सीझनसाठी कंटिन्यू गुलालात राहतो, त्यामुळे आम्हाला हा गुलाल महत्त्वाचा होता.
हम्म. हम्म. बर.
चिक्याबरोबर आमच्या चेंडूने पण आज गुलाल केला, म्हणजे कंटिन्यू, म्हणजे आम्हाला एक आशा आहे की इथून पुढचा सीझन आमचा चांगला गुलालात राहील.
हम्म, हम्म.
आणि सर्जाचं विशेषतः अभिनंदन आहे, कारण मागच्या वर्षी पण सर्जाने इथं एक नंबर केला होता आठ नंबर तासावरूनच, आणि आजही आमच्या चिक्याबरोबर पळून त्याने चांगली साथ दिली आणि आज एक नंबर झाला.
हम्म. बर. मोठ्याल्या मैदानामध्ये अं, ही जोड अं, म्हणजे कुठेतरी पायरा होतो होताना दिसतो.
कसं आहे, गाडी दोन्ही साईडून पळते, कडेला पण काही टेन्शन नाही राहत या गाडीचं, त्याच्यामुळं गाडी चांगली पळते, त्यामुळे या गाडीची थोडी जरा पण भीती वाटत नाही गाडी.
हम्म. हम्म.
आणि बैल कसा आहे आपला, दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, मॅच्युरिटीनं पळतो, त्यामुळे विषय नाही. आत्ता बैलाचं म्हटलं तर दोन्ही खांदी पब्लिकला पळणारा बैल आहे. कसं एखादा फेरा बैल काढू शकतो पब्लिकला, पण बैलाने आज तिन्ही फेरं पब्लिकला काढून सिद्ध केलं की बैल पब्लिकला एक नंबरचा बैल आहे आत्ता चालूला.
हम्म, हम्म. बरं अमरदा, आता एक अ, प्रश्न मुद्दा म्हणून विचारतो. lakhan आणि chikya ही गाडी किती वेळेस पळाली आतापर्यंत?
lakhan आणि chikya सात वेळा गाडी पळाली, सहा एक नंबर आहेत त्या गाडीचे.
हां, बर.
एक खोपडीला तेवढी मी थोडा प्रॉब्लेम झाला होता, लखनच्या पायाला लागलं होतं तेवढं, नाही तर ती गाडी पण आमची बेस्ट पळते.
आता किती दिवस झाले गाडी अ, दिसत नाही ती, काय कारण?
चार महिने झाले ती गाडी नाही पळाली. नाही, तो बैल तिकडे सेकंदला पळतोय. आता नियोजन चालू होतं त्या बैलासंग, पण थोडंसं ते आवीचं थोडं ला दिवाळीचा मोसम होता, त्यामुळे ती गाडी पळायची राहिली.
बर.
नंतर मागच्या एक दोन मैदानात ती गाडी पळाली असती, इन फ्युचर ती गाडी पळेलच लवकरच.
आज कुठंतरी बघितलं lakhan पण दोन नंबरला उतरला आणि chikya एक नंबरला उतरला.
हो, पळणारा बैल आहे, पळणारा बैल आहे आणि आपला आवडता बैल आहे तो.
हां हां.
चिक्यामध्ये त्याची गाडी पण बेस्ट पळते. जेव्हा पण गाडी पळेल तेव्हा त्या गाडीने एक नंबर केला.
बर. कधी बघायला भेटेल lakhan आणि अ, chikya?
लवकरच भेटेल ती गाडी बघायला,
आता मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला बरेच मैदानं लागलेली आणि मोठाले मैदान लागलेले, तर एक अपेक्षा तिकडच्या पण फॅन फॉलोअर असतील चिक्याचे, तर बऱ्याच लोकांना अपेक्षा आहे की chikya त्या भागात दिसेल का?
तिकडे भेटेल एखाद्या मैदानात गाडी शंभर टक्के शंभर टक्के दिसेल. म्हणून दादांचं काय नियोजन असेल, आम्हाला इन्व्हाइट केलं तर शंभर टक्के lakhan आणि chikya तिकडे गाडी पळेल.
चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद.
धन्यवाद.
पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती नेहमी तुमची मुलाखत करायचं म्हटलं तर अगोदर मुलाखत होऊन जाते, नंतर तुम्ही पाहायला जवळ येता.
आमचे आज योग आले तुम्हाला मुलाखत द्यायची आणि आज चिक्याने सगळ्या महाराष्ट्राला, त्याच्या चाहत्याला आणि आपल्या सर्वांना दिवाळीचंच गिफ्ट दिलं आणि बोनस पण दिला.
आज योग आला. हां हां. एक महाराष्ट्र केसरी मैदान म्हटलं की मानाचं मैदान आहे, आतुरता लागते गाडा मालकांना. आज बघितलं जवळपास बहात्तर ते त्र्याहत्तरपर्यंत गट पळाले आणि कुठेतरी गाडी चांगल्यारीत्या पळाली, गटाला असेल सीमेला असेल.
हो नाही, चिक्याची आणि गोटची गाडी तशी चांगलीच पळते.
हम्म.
मागच्या काही मैदानात पण आपण सगळ्यांनीच बघितलं की गाडी जुळून पळते.
हम्म, हम्म.
आम्हाला जरा सेमी ज्यावेळेस निघाला तास एक निघालं तेव्हा खात्री होती की गाडी राहणारच, फक्त तास एक होतं, पण कॉन्फिडन्स होता की शंभर टक्के बाहेरून chikya सांभाळून नेलं आणि आतनं घोट गाडी ओढल.
हम्म,
त्यामुळं आपण सगळ्यांनी बघितलं सेमीचा निकाल काय ते.
हम्म. जेव्हा जेव्हा गाडी जोत्यात आली तेव्हा तेव्हा एक नंबर राहिला.
नक्कीच, कारण दोन्हीही जशाच तसं एकामेकाला सांभाळून पळणारी दोन्ही नंदी आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही जशी बकासूरची आणि चिक्याची गाडी जशी जुळून पळती त्याच पद्धतीनं ही पण गाडी जुळून पळते.
बरं, अमरदादांना विचारलं मी नऊ तारखेचं नियोजन कसं असेल, पण तरी तुमच्या तोंडाने ऐकायला.
आता मैदानाचं थोडंसं नियोजन काहीतरी चेंज होत चाललं आहे.
हां,
ज्यावेळेस मैदान ओपनचं जाहीर झालं होतं त्यावेळेस चाहत्यांच्या मनातली जोडी पळवायचा सगळ्यांचा विचार चालला होता.
बरं,
बघूया आता मैदानाचं नियोजन चेंज झालं आहे, आता पुढचं नियोजन दोन तीन तारखेपर्यंत आपण करू काहीतरी निर्णय.
चालतं दादा, शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे महाराष्ट्र केसरी मैदानात सातेवाडीला आणि आज lakhan आणि वादळने दोन नंबर केला. अभिषेठ, किती दिवस झाले अं, lakhan या भागात दिसलं नाही?
अं, बरेच दिवस झाले तर महिना दीड महिना झाला असेल.
बरं, काय कारण?
काय आपल्या इकडे शेकन चालू आहे ना, त्याच्यामुळं.
हां हां पण अं, लोकांना उत्सुकता लागते lakhan येणार म्हटलं की.
<laughs> आता कसं असते ते बैल आता इकडे बी पळणारा बैल आहे आणि आपल्या भागात पण बैल अं, समजा चांगलाच पळतो, त्याच्यामुळे सगळ्यांना आशा आहे की lakhan अं, पळावा इकडे पण.
हां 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 एक अं, chimnya आणि lakhan कुठेतरी पळताना दिसला पाहिजे अशी अपेक्षा होती, पण तुम्ही एक अं, वेगळा पायरा करून आज अं, सगळ्यांनाच अं, कुठेतरी हां
नाही प पळताना दिसेल त्याचं काय नाही, पण काय आलं थोडा ते बैल पण आजारी होता, त्याच्यामुळं ही गाडी बै- पळते चांगली म्हणून बघायचं होतं.
हां हां आजचं कसं नियोजन लागलं मग?
नियोजन काय नाही, भाऊनीच केलं होतं नियोजन.
अच्छा, हो. वादळ अं, कुठल्या बेसवर, कारण की दीड महिना झाला तुम्ही या भागात मैदान करत नव्हते आणि अचानक अं, वादळ पळवण्याचा निर्णय घेतला, वादळमध्ये पळवण्याचा निर्णय घेतला.
आता तो बैल अं, म्हणजे आता दोन तीन अं, मला वाटतं दोन तीन ठिकाणी एक नंबर केला त्या वादळने पण, आणि चांगला पळतो वादळ, असं काय नाही, म्हणजे एक नंबरातला बैल आहे तो.
हां बर, एक नंबरातला बैल
हो.
दोन नंबर केला आणि सोबतचा अं, जो एक नंबर केला तो chikya होता. chikya आणि lakhan ही गाडी बऱ्याच वेळेस पळताना दिसली.
नाही आता लवकरच दिसेल ती गाडी.
दिसल.
हो.
बरं, अमर शेटनी पण अं, तशी हिंट दिली की lakhan आणि chikya पळताना दिसल. किती महिने झाले ती गाडी पळाली नाही?
नाही ते गाडी अं, ते गाडी मला वाटते तीन महिने झाली पळली नाही, आणि ती गाडी जेव्हा जेव्हा पण पळली ना तेव्हा तेव्हा म्हणजे गाडीने गुलालातच आहे.
अच्छा. हम्म. इतका गॅप ठेवण्याचं कारण काय?
बैल आता सेकंद चालू आहे ना आपल्या इकडं, त्याच्यामुळं
अच्छा, बरं. काय वाटतं lakhanच्या गतीविषयी? lakhanची गती कुठेतरी वाढली का?
बैल तिकडनं आला की अं, म्हणजे सेकंदून बैल आल्यावर अं, चांगलाच पळतो इथं पण.
हां. तब्येतीला काय आहे, अं, lakhanचं फिटनेस वगैरे?
तब्येत वगैरे एक नंबर आहे आत्ता, नाही काय तब्येती वगैरेचं टेन्शन.
हां, बरं. आता अं, नऊ तारखेला मैदान येतं आहे फॉर्च्युनरचं, त्या मैदानाची काय तयारी असेल?
फॉर्च्युनरच्या मैदानाची आता केलं आहे की दोघाला फोन आपण, दुसरा खोंड घालायचं चाललंय, पण बघू आता झाला पहिला तर पळायचं चांगला असेल तर, नाही तर आपल्या घरची गाडी पळणार.
हम्म. बरं. हां हां घरची गाडी पळवायची म्हणजे छोटा lakhan मोठा lakhan ही गाडी पळताना दिसू शकते.
हो हो हा दिसू शकते गाडी.
तुम्हाला कोणाला मागायला जायची गरज नाही.
आपला खोंड बी पळतो, फक्त काय होते अं, बैलावर अं, माणसं कमी पडतात आपल्याला, म्हणजे माणसं भरपूर आहेत तिथं, पण काय कामं पण चालू आहेत ना, म्हणजे तिकडं आपल्या भाऊच्या तिथं काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळे पोरं गुंतलेले आहेत, नाही तर घरची गाडी पळवायला काय अड- अडचणच नाही.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
हा बैल मी सोडत नाही तर बैल उभा राहत नाही शेजारी नसलो तर.
हम्म. बरं. गटाला आणि सेमीला कुठलं कितव्या गटाला गाडी होती
गाडी सोळाव्या
आणि कितव्या तासात
अं, पाच नंबर तासाला, सेमीला चौथ्या सेमीत दोन नंबर तासाला,
आणि सेमीला आणि फायनलला कितव्या तासावर?
फायनलला दोन नंबर तास होता.
दोन नंबर तासावर. गाडी आता जवळ तुमच्या उभे छोटू बहीण छोटू भाई होते.
हो छोटू
द्या माईक द्या.
बाय नमस्कार.
नमस्कार.
आ, आज अ, वादळच्या गाडीवर तर तुम्हाला अनुभव आला, दोन किती वेळेस बसली वादळच्या गाडीवर?
हो. वादळ काय आपला हाताखाललाच आहे, लहानपणी आपणच शिकवलेलं आहे.
बरं, त्याच्यामुळे वादळचा अंदाजा लावायची गरज नाही तुम्हाला.
हम्म. नाही.
हा, lakhanची गाडी कुठेतरी lakhan त्याच्यात पळवताना कुठं दमछाक झाली का आज?
हा नाही, दमचक तर काही झाली नाही. lakhan काय आपल्या क्षेत्रातलाच बैल आहे तिकडला. आप सीमेला थोडं वादळ थोडं सरला होता, ठोकराला बैल ठोकरला होता पायाला.
सेमीला काय झालं होतं? lakhanचा अंदाजा आला नाही का तुम्हाला?
नाही, अंदाजा होता पण बैल ठोकरल्यामुळं मग बैलाचा बॅलन्स बिघडला होता.
अच्छा, मग तो निकाल देता वेळेस अ, कसा निकाल दिला म- पंचांनी?
हम्म. म्हणजे गाडी काही लॉबी गिबी नव्हती ना आपली, त्या हिशोबाने निकाल आपल्याला होता.
हां, मी मुद्दामून विचारतोय कारण की आता ते व्हिडिओ ज्यावेळेस सोशल मीडियावर येतील त्यावेळेस अ, बरेच लोक म्हणतील की हा निकाल चुकीचा होता, चांगला दिला, असं दिला.
लॉबी टचला निकाल आहे, लॉबीच्या पलीकडे निकाल नाही आहे.
हां, हम्म.
आपला बैल लॉबीला टच बी नाही झाला, काही नाही, बैल सरला होता पण लॉबीच्या आईकडेच राहिला.
बरं, कशी पळाली गाडी मग बाकी?
गाडी चांगली जुळून पळाली, तसं काही नाही.
चला, कुठेतरी तुम्हाला सतत यश प्राप्त होत आहे आणि दिवसेंदिवस कुठल्याही मैदानात जाऊ तिथं गुलाल प्रा प्राप्त होत आहे, मग ते बैलामुळं असो की तुमच्या हातचालाकीमुळं असो.
सगळ्याचाच मित्रपरिवाराचा, नंदीचा, सगळ्याचा काहीतरी आशीर्वाद म्हणून आपल्याला ते प्रमाणे गुलाल भेटत चालतो.
हां हां, चालतं. शुभेच्छा असेल तुम्हाला छोटू भाया.
धन्यवाद.